हा, इकडे बघ दीदी. ये चालत ये इकडे, ये ये इकडे, ये इकडे, ये इकडे, इकडे. स्माईल करा, स्माईल करा, स्माईल. हा ये, स्माईल कर दीदी, स्माईल. <laughs> देवबाप्पाच्या पाया पडा, पाया पडा. इकडे इकडे इकडे. असं हात जोड. हां, हात जोड, हात जोड, हात जोड ना. मग आपल्याला डान्स करायला जायचं ना. चल आता जोड. ते ते तिकडे देवबाप्पा. हां जोड हात. हां, व्हेरी गुड.
बरोबर, हात वर घ्या.
<laughs> मग सर.